नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चमचमीत झणझणीत मटण बिर्याणी. ही मटण बिर्याणी आपण आज कुकरमध्ये बनवलेली आहे आणि अगदी झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली बिर्याणी तयार झाली. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. अर्धा किलो मटण घेतलं, अर्धा किलो बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे आपण. हा तांदूळ स्वच्छ धुवून मी भिजत घातलेला आहे. एक अर्धा तास आपण तांदूळ भिजत घालायचा, म्हणजे भात छान मोकळा सळसळीत होतो आणि फुलूनही येतो. मटण आपण स्वच्छ धुवून घेतलं. आता मटण बिर्याणीसाठी आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. त्याच्यासाठी आपण मसाले वापरतोय. कोथिंबीर, पुदिना, हे पहा चिरलेली कोथिंबीर, पुदिना घेतलेला आहे आपण. छान चवीची ही बिर्याणी होते, करून पहा. चिकन बिर्याणी आपण नेहमीच करतो, पण मटण बिर्याणी एकदा करून पहा. मटण मसाला घेतला 1 चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा, धणे जिरे पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. आलं लसूण पेस्ट 2 चमचे घ्यायची. खडे मसाले घेऊया, लवंग, दालचिनी, काळा वेलदोडा घेतला, मिरीदाणे घेतले, हिरवा वेलदोडा घ्यायचा आहे आपल्याला, तमालपत्र घ्यायचं आणि हे सगळे मसाले आणि थोडंसं दही, एक वाटीभर दही घ्यायचं आणि हे मटण आपल्याला एक अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. हे पहा, छान चवीची ही बिर्याणी होते. इथं बिर्याणी मसाला घेतलेला आहे 1 चमचा मी आणि हे सगळं अर्धा तास आता मटण मॅरिनेट करूया. तोपर्यंत आपण भात शिजवून घेऊया. भातासाठी इथं मी पाणी घेतलेलं आहे. आता अर्धा किलो आपला तांदूळ आहे, तर तांदूळ छान असा पूर्णपणे बुडेल एवढं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये गरम मसाले घालायचे आपल्याला. खडे मसाले, पुदिना, कोथिंबीर, अर्ध्या लिंबाचा तुकडा घालायचा आणि सगळे खडे मसाले घालून हे पाणी उकळून घ्यायचे. खड्या मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, मिरी, काळा वेलदोडा, हिरवा वेलदोडा असं करून हे पूर्ण पाणी उकळून घ्यायचं आणि मग जो भिजवलेला तांदूळ आहे आपला, तो तांदूळ बिर्याणीसाठी आपण भात शिजवून घेऊया. हा पहा, उकळलेल्या पाण्यामध्ये तांदूळ शिजत घालायचा आपल्याला आणि पूर्णपणे हे एक आपल्याला हा जो तांदूळ आहे हा 80% शिजवून घ्यायचा आहे. दाखवते मी तुम्हाला. एक चमचाभर तूप घालूया आणि 80% हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गॅस फास्ट ठेवायचा आणि फास्ट गॅसवरती हा भात आपल्याला उकळून घ्यायचा आहे. छान असं चमच्याच्या साह्याने 1 ते 2 वेळा ढवळायचं आहे आपल्याला. एक चमचाभर तूप मी घेतलेलं आहे वरून. थोडासा आपण बिर्याणी मसाला घेऊया.
आणि हे पहा, हा भात 1 ते 2 वेळा आपल्याला झाऱ्याच्या साह्याने हलवून घ्यायचा आहे असा. हे पहा, आणि छान असा उकळून द्यायचा आणि उकळला की फक्त 80% हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, दिसत असेल तुम्हाला, जास्ती शिजवायचा, ओव्हरकुक करायचा नाही आहे. आता भात आपण 80% शिजवला आणि काढून घेतला आहे चाळणीमध्ये. पूर्णपणे पाणी याचं निथळून घ्यायचं आहे आपल्याला. आता लवकरच श्रावण सुरू होईल, तर मला वाटतं तुम्ही एकदा अशा बिर्याणीचा स्वाद घेऊन पाहावा. तर हे पहा, पूर्णपणे तांदूळ आपल्याला आता हा काढून घेतलेला आहे पाण्यातून मी आणि त्याचं पाणी सगळं निथळून घ्यायचं. चाळणीमध्ये तांदूळ काढून घेतला आणि अशा प्रकारे शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. जास्ती ओव्हरकुक करू नका, 80% तांदूळ शिजवून घ्या. म्हणजे जे पाणी आपण उकळतो ते पाणी एक 10 मिनिटासाठी उकळायचं आणि तांदूळ काढून घ्यायचं. छान असा इथं आपला ह्या मटणही छान आपलं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण हे मटण कुकरमध्ये फोडणीला टाकूया. एक पळीभर तेल घ्यायचं आणि तेलावरती आपल्याला कांदा फोडणीला टाकायचा आहे. 2 पळ्या तेल मी घेतलेलं आहे. बिर्याणी आहे इथं, तर बऱ्यापैकी तेलाचा वापर आपल्याला करायचा आहे. मोठ्या 2 पळ्या भरून आपण तेल घेतलं. कांदा इथं मी छान असा खरपूस तळून घेतलेला आहे बिर्याणीसाठी. आणि हा साधा कांदा आपण फोडणीला टाकतोय. बिर्याणीचा जे आपण तळून घेतलेला कांदा एका साईडला ठेवलेला आहे मी. आणि हा कांदाही तेलामध्ये छान असा खरपूस परतून घेऊया आपण. पूर्ण तांबूस कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की आपण मटण फोडणीला टाकायचं आहे. आलं लसूण पेस्ट टाकूया 1 चमचा आणि मग मटण टाकूया फोडणीला. आलं लसूण पेस्ट ही छान खमंग कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायची. छान चवीची ही बिर्याणी होते. अगदी तुम्ही हॉटेलमध्ये खाता त्याच्यापेक्षाही भारी चवीची ही बिर्याणी होते. करून पहा तुम्ही. 1 चमचा आलं लसूण पेस्ट छान ह्या कांद्यामध्ये परतून घेतली की जे मटणाला मांद किंवा चरबी आलेली आहे ती आपण तेलामध्ये घेऊया. आणि बिर्याणीसाठी जेव्हा आपण हे Mutton Biryani करतो तर त्याच्यासाठी ही चरबी जी येते मटणाबरोबर ती मांद येतं, तर ते छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि याची बिर्याणी चवीला अप्रतिम भन्नाट चवीची बिर्याणी होते. करून पहा तुम्ही. आता हे मांदही आपल्याला कांद्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. एक टोमॅटो पिकलेला घेतला मी आणि टोमॅटोही परतून घेऊया मऊ होईपर्यंत. थोडीशी कोथिंबीर फोडणीला घेऊया.
हे पहा, 1 चमचा बिर्याणी मसाला घेऊया. गरम मसाला घेतला आहे, सॉरी मंडळी, बिर्याणी मसाला नाही, गरम मसाला 1 चमचा आणि बिर्याणी मसाला 1 चमचा असा घेतलेला आहे फोडणीमध्ये आपण. आणि आता मटण फोडणीला टाकूया. छान असं हे सगळं परतून झालं आहे आपलं. हे पहा, आणि हे मटणही आपल्याला एक 5 ते 6 मिनटासाठी छान ह्या मसाल्यामध्ये सगळ्या परतून घ्यायचे, जेणेकरून आपली बिर्याणी चवीला फार छान व्हायला पाहिजे. म्हणून हे सगळे मसाले घालून व्यवस्थित असं कांदा टोमॅटोचं हे मसाला परतून आपण हे मटण परतून घेऊया. हे पहा, 5 ते 6 मिनटासाठी छान असं हे मटण परतून घ्यायचं आपल्याला तेल सुटेपर्यंत. अप्रतिम चवीची Mutton Biryani होते, करून पहा अशा प्रकारे तुम्ही. आता हे मटण आपलं परतून झालेलं आहे. आता जे आपण तांदूळ गाळून घेतलेलं आहे, तांदळाचं जे पाणी आपलं निघालं आहे गाळलेल्या तांदळाचं, ते पाणी आपण घेणार आहे मटणाला. इथं एक वाटीभर पाणी मी मटणासाठी घेतलं आणि जो तळलेला कांदा आहे तो कांदा थोडासा घेतला. आणि पुन्हा एकदा हे जे पाणी आहे तांदूळ गाळलेलं आपलं छान चवीचं, म्हणजे ह्या पाण्यामुळे हे मटणाला छान चव येते. पाणी गरम असतं आणि शिवाय त्याला गरम मसालाही पाण्यामध्ये असतो, त्याच्यामुळे छान पाण्याला मसाल्याचा वास येतो आणि छान लागतं हे मटण. आणि हे पहा, तुम्हाला दिसत असेल पाणी सुटलं मटणाला आपल्या. आणि हे मटण मी 2 शिट्ट्या काढून घेतल्या कुकरच्या आणि हे शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, 2 शिट्ट्या कुकरच्या काढून घेतल्या मी आणि मटण आता थोडंसं उकळून देऊया. छान असं तेलही मटणाला सुटलेलं आहे आपल्या. आणि आता याच्यावरती हा शिजलेला भात घालून घेऊया. 80% भात आपण शिजवून घेतलेला आहे आणि या मटणावरती हा पूर्णपणे भात आपल्याला घालून घ्यायचा आहे. 2 ते 3 शिट्ट्या मी कुकरच्या काढून घेतल्या आणि मटण शिजवून घेतलेलं आहे. पूर्ण गाळ मटण शिजवायचं नाही आहे आपल्याला. हा भातही आपण 80% शिजवून घेतला आणि मटणही 80% शिजवून घेतलं. जास्ती शिट्ट्या केल्या नाही, 2 ते 3 शिट्ट्या केल्या आणि कुकर आपण शिट्ट्या करून घेतल्या, मटण 80% शिजवून घेतलं आणि हा भातही 80% शिजलेला मटणावरती घातला आहे आपण. आता काय करूया, झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून हे छान अशी बिर्याणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
आता याला आपल्याला कोळशाचा स्मोकही द्यायचा आहे. झाकण ठेवलं मी आणि ही बिर्याणी एक 8 ते 10 मिनटासाठी मंद गॅसवरती शिजवून दिली. कुकरच्या शिट्या करायच्या नाही आहेत आपल्याला, मटण कुकरमध्ये शिजवून घ्यायचं. आणि ही जी बिर्याणी आपण वरती तांदूळ घातलेला आहे, हा तांदूळ झाकण ठेवून एक 10 मिनटासाठी ही बिर्याणी मंद गॅसवरती शिजवून घ्यायची. आणि आता कोळशाचा स्मोक देऊन घ्यायचा आहे आपल्याला. छान असा कोळशाचा स्मोक दिल्याने बिर्याणी चवीलाही छान होते, अगदी चुलीवरच्या बिर्याणीचा स्वाद येतो. हे पहा, आता हा वाटी आपण काढून घेऊया आणि पाहूया आपली बिर्याणी कशी झालेली आहे. भातही छान शिजलेला आहे आपला आणि हे तुम्ही पाहू शकत असाल, छान अशी मोकळी सळसळीत हा तांदूळ शिजलेला आहे आणि अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी आपली बिर्याणी झालेली आहे. आणि अशा प्रकारे मला वाटतं आता श्रावण सुरू व्हायच्या आधी तुम्ही मटण बिर्याणीचा स्वाद घ्यावा. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला दिसत असेल फार छान चवीची ही बिर्याणी होते. अशा प्रकारे करा तुम्ही, अगदी घरच्या घरी सुंदर अशी बिर्याणी अगदी चवीलाही चविष्ट चवदार होते. थोडासा मटणचा रस्सा मी बरोबर दिलेला आहे, कांदा, लिंबू, मटणाचा रस्सा आणि त्याच्याबरोबर ही चविष्ट अशी Mutton Biryani. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.